पण आदरणीय पंतप्रधानजी शहासाहेब दखल याच्यामध्ये घेतील आणि असं होऊ देणार नाही असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. दापोली मतदारसंघामध्ये माझ्या मुलाच्या विरोधामध्ये भाजपनी उघडपणे राष्ट्रवादीला आणि शिवसेनेला मतदान केलं, उघडपणे राष्ट्रवादीला मतदान केलं दापोली मतदारसंघामध्ये उघडपणे युती असताना. दोन हजार नऊमध्ये युती असताना देखील मला गुहागरमध्ये भाजपानेच पाडलं, ते वास्तव आहे. आणि आता देखील युती असताना कळता आम्ही इतका मोठा निर्णय घेतला, विश्वानं विश्वासानं भाजपसोबत आलो आणि म्हणूनच मंत्रिमंडळ झालं. आता माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये पुन्हा बांधकाम मंत्री चव्हाण आणि त्यांचे भाजपचे काय करते, इथं बजेटची कामं आणून भूमिपूजन आणि उद्घाटन स्थानिक आमदार बाजूला ठेवून करतायत, हे तर पुरस्कार त्रास देत आहेत. हे असं असेल तर भविष्यामध्ये भाजपवरती कोणी विश्वास ठेवणार नाही, याची दखल वरिष्ठ पातळीवरून भाजपच्या मंडळींनी घेतली पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आम्ही मोदी.